Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या एक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क: 9175100007. ओमश्री हॉस्पिटलचे पब्लिक रिलेशन्स ऑफिसर सुनील चव्हाण यांची सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुनील चव्हाण यांनी आदर्श उपक्रमाची परंपरा अबाधित ठेवली आहे. आपला वाढदिवस मतिमंद आणि अनाथ लेकरांसोबत साजरा करून सुनील चव्हाण यांनी सामाजिक संदेश दिलाय.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आणि आता असे डॉक्टर इथं आले आणि त्यांनी म्हणजे मुलांच्यासाठी खाऊ मी जे सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त वस्तू आणल्या. मी त्यांना खूप खूप आशीर्वाद देते.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना.
ओम श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून परिसरातील लोकांना आरोग्याच्या सेवा देण्यासाठी सदैव तत्पर असणारे डॉक्टर आलोक नर्दे आणि डॉक्टर भरत देवकर यांचे विश्वासू सहकारी ओम श्री हॉस्पिटलचे पब्लिक रिलेशन्स ऑफिसर सुनील चव्हाण यांचा वाढदिवस नुकताच साजरा झाला. आपल्या प्रत्येक वाढदिनी सुनील चव्हाण हे आपला वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करताना दिसून येतात. त्यानुसार यंदाच्या वर्षी देखील आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुनील चव्हाण यांनी आदर्श उपक्रमाची परंपरा आबाधित ठेवली आहे. आपला वाढदिवस मतिमंद आणि अनाथ लेकरांसोबत साजरा करून सुनील चव्हाण यांनी सामाजिक संदेश दिला आहे. सुनील चव्हाण हे अत्यंत अभ्यासू आणि आपल्या तत्वाशी प्रामाणिक तर आहेतच, शिवाय आपल्या रोखठोक स्वभावामुळे ते सर्वत्र परिचित आहेत. ओम श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून काम करत असताना रुग्णांना केवळ वैद्यकीय सेवाच नव्हे तर मानसिकदृष्ट्या निरोगी बनवण्यासाठी सुनील चव्हाण हे नेहमीच अग्रेसर दिसतात. एवढेच नव्हे तर सायकलिंग क्षेत्रात तालुक्यात नावलौकिक मिळवणारे सुनील चव्हाण यांनी अनेकांना व्यायामाविषयी देखील जागरूक केले आहे. एक उत्कृष्ट वक्ता, उत्कृष्ट सल्लागार, उत्कृष्ट सहकारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे निखळ मनाचा, सच्चा आणि दिलदार माणूस म्हणून सुनील चव्हाण यांची ओळख आहे. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वास Geo Marathi परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना.
विश्वास दे.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.